बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. पाकिस्तानी गुप्तहेर संघटना ISI आणि दहशतवादी संघटनांमध्ये साटलोटा असल्याचा आणखी एक गौप्यस्फोट डेव्हिड हेडलीनं आज केला. 2008 सालच्या मुंबई दहशतवादी हल्ला प्रकरणी या कटाचा सूत्रधार आणि लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी डेव्हिड हेडलीची साक्ष आज दुसऱ्या दिवशीही मुंबईतल्या विशेष न्यायालयात नोंदवण्यात आली. त्यावेळी हेडलीनं हा खुलासा केला. हेडली सध्या अमेरिकेच्या ताब्यात असून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्याची साक्ष नोंदवण्यात येत आहे. मुंबईत ताज हॉटेलमध्ये भारतीय संरक्षण शास्त्रज्ञांची परिषद चालू असताना तिथेच हल्ला करण्याची लष्कर ए तय्यबाची योजना होती, अशी माहिती आज हेडलीनं न्यायालयाला दिली. झकीउर रहमान लखवी हा लष्कर ए तय्यबाचा कमांडर असल्याचंही हेडलीने सांगितलं. लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीन या सर्व दहशतवादी संघटना युनायटेड जिहाद काउन्सिलच्या छत्राखाली एकत्र काम करतात, अशी ही माहिती हेडलीनं दिली. मुंबईत नौदल, हवाई दलाची कार्यालय, पोलीस मुख्यालय आणि सिद्धिविनायक मंदिर ही स्थळंही दहशतवाद्यांच्या निशाण्यावर होती, असंही त्यानं सांगितलं. ताज हॉटेलसह या सर्व स्थळांची रेकीही हेडलीनं केली होती. हेडलीची साक्ष उद्याही सुरू राहणार आहे. राज्यातली सिंचनाची अपूर्ण कामं वेगानं पूर्ण करण्यासाठी जलसंधारण महामंडळाचं भागभांडवल 2000 कोटी रुपयांवरून 10,000 कोटी रुपये करण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळानं घेतला. यासाठी महाराष्ट्र जलसंधारण महामंडळ अधिनियमात दुरुस्ती करण्यात आली आहे. औरंगाबाद आणि नाशिक विभागात कापूस आणि अमरावती, नागपूर विभागात सोयाबीनसाठी 1012 कोटी रुपयांचं विशेष सहाय्य देण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. राष्ट्रीय शाश्वत अभियानाअंतर्गत विविध कृषी योजना राबवण्यासाठी 6652 कोटी रुपये अर्थसहाय्याची तरतूद करण्यात आली आहे. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत धानाच्या भरडाईसाठी राज्य सरकार 30 रुपये प्रति क्विंटल भरडाई देणार आहे. विविध प्रयोजनांसाठी संस्था अथवा व्यक्तींना शासकीय जमिनी देण्यासंदर्भात निश्चित कार्यपद्धतीचा अवलंब करण्यास मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स धोरण 2016ला मंजुरी देण्यात आली. महाराष्ट्र सदनाच्या बांधकामात एका पैशाचाही घोटाळा केला नसून आपण कोणत्याही चौकशीला सामोरं जाण्यास तयार आहोत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांनी दिली. अमेरिकेहून परत आल्यानंतर आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आपण आणि आपल्या कुटुंबियांनी कायम तपासात सहकार्य केलं असून यापुढेही करू, असं भुजबळ म्हणाले. दरम्यान महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी छगन भुजबळ यांचे चिरंजीव आमदार पंकज भुजबळ यांची चौकशी सक्त वसुली संचालनालयाकडून सध्या सुरू आहे. छगन भुजबळ यांनी स्थापन केलेल्या विविध कंपन्यांमध्ये माजी खासदार समीर भुजबळ यांच्यासह पंकज भुजबळही सहसंचालक आहेत.
कृषी साहित्य विक्रेत्यांसाठी केंद्र सरकारनं जारी केलेल्या अधिसूचनेच्या निषेधार्थ देशभरातल्या कृषी साहित्य विक्रेत्यांनी आज बंद पुकारला. कीटकनाशकं, बी बियाणं, खतं यासारख्या कृषी साहित्य विक्रेत्यांसाठी सरकारनं 4 वर्षांचा BSc agriculture हा अभ्यासक्रम सक्तीचा केला असून त्यानुसार त्यांना 2 वर्षांच्या आत स्वतःची शैक्षणिक पात्रता सिद्ध करायची आहे किंवा दुकानात अशा पदवीधारक कर्मचाऱ्याची नियुक्ती करावी लागणार आहे. या धोरणाला विरोध करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात आज 5000हून अधिक विक्रेत्यांनी आपली दुकानं बंद ठेवली आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या संपाला सोलापूर जिल्ह्यातही चांगला प्रतिसाद मिळाला. विक्रेत्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी तुकाराम मुंडे यांना सादर केलं. दुष्काळ मदतीमध्ये कापसाचा समावेश करावा यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज बुलडाणा इथं धरणं आंदोलन केलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादीचे स्थानिक नेते नाझीर काझी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. या कार्यकर्त्यांनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. कोरडवाहू क्षेत्रासाठी जाहीर करण्यात आलेल्या मुदतीत वाढ करावी, ती 15,000 रुपये करावी, पेरणी ते काढणीपर्यंतची कामं रोजगार हमी योजनेमार्फत करावीत, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू कराव्यात, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, ठिबक आणि सिंचन अनुदानाचं त्वरित वाटप करावं अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.